नवीन वर्षात विठ्ठलाच्या सर्व पूजा करण्याची नामी संधी आता उपलब्ध झाली आहे. 1 जानेवारी 2026 पासून विठ्ठलाची नित्य महापूजा, पाद्यपूजा, महानैवेद्य सेवा आणि तुळशी अर्चना पूजा अशा पूजांसाठीचे बुकिंग ऑनलाईन पद्धतीने 26 डिसेंबर पासून करता येणार आहेत. त्यामुळे नव्या वर्षाची सुरुवात विठ्ठलाच्या सानिध्यात व्हावी अशा भक्तांच्या अपेक्षेला आता मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पूजा बुकिंगच्या माध्यमातून वाट करून दिली आहे. विठ्ठलाची पहाटेची नित्यपूजा 25,000 रुपये देणगी शुल्क घेऊन केली जाते, तर पाद्यपूजेसाठी 5,000, तुळशी पूजेसाठी 2,100, तर महानैवेद्य सेवेसाठी 7,000 रुपये देणगी शुल्क आकारले जाते. या सर्व 1 जानेवारी पासूनच्या पूजा 24 डिसेंबर पासून पंढरपूर विठ्ठल मंदिराच्या www.vitthalrukminimandir.org या अधिकृत संकेतस्थळावरून बुकिंग करता येणार आहेत. नव्या वर्षात विठ्ठलाच्या पूजा करण्याची नामी संधी.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या ज्या विविध पूजा असतात त्याचं बुकिंग आपण ऑनलाईन पद्धतीने गेल्या वर्षीपासून सुरू केलेलं आहे. 2025मध्ये 1 जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत त्याला चांगला असा भाविकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविकांना त्याचं बुकिंग सुद्धा करता येऊ लागलेलं आहे. त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे 2026मध्ये सुद्धा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीने घेतलेल्या निर्णयानुसार सर्वच पूजा त्याचं ऑनलाईन बुकिंग आपण करणार आहोत. सुरुवातीला आपण 1 जानेवारी 2026 ते 31 मार्च 2026 या कालावधीत होणाऱ्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, त्याचप्रमाणे महानैवेद्य हे सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने त्याचं बुकिंग करणार आहोत. याचं बुकिंग मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरती येणाऱ्या 26 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता आपण त्याचं ओपन करणार आहोत. भाविकांनी मागच्या वेळेस सुद्धा उदंड असा प्रतिसाद दिला होता आणि आपण निश्चितच त्याच्यामध्ये सांगू शकतो की 1 तासाच्या आतमध्ये राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून त्याचं बुकिंग झालं होतं. त्यामुळं भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण येत्या 26 डिसेंबरला सकाळी 11 वाजता आमच्या अधिकृत वेबसाईटवरती ज्या विधिवत पूजा आहेत त्याचं बुकिंग ओपन होणार आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने या ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करून या पूजा आपण कराव्यात.